मी उरमोडी धरणग्रस्त असून मला माझे पुनर्वसन शिरसवडी, तालुका खटाव येथे झालेले आहे. 2000 साली मला शासनानं तिथं जमीन आणि भूखंड दिला, परंतु 4 वर्षे जमीन वहिवट असताना 4 वर्षानंतर लगतचे हिस्सेदार मोहन जगन्नाथ इंगळे यांनी आमच्या जमिनीमध्ये अतिक्रमण केलं. त्यावेळेला मी कायद्याप्रमाणे अडथळा केस तहसीलदार कार्यालयामध्ये घातली. तहसीलदार कार्यालयामध्ये अडथळा केस घातल्यावर त्याचा निकाल माझ्यासारखा झाला, तरी देखील तो माणूस जमीन सोडत नव्हता. त्यामुळं त्याला 1000 रुपये दंडात्मक कारवाई झाली. ही कारवाई तर झाल्यानंतर त्या कारवाईवरती त्यानं प्रांत ऑफिस दहिवडी इकडे अपील केलं, त्याचाही निकाल माझ्यासारखा झाला. त्यानंतर त्याने कलेक्टर ऑफिसला अपील केलं, त्याचाही निकाल माझ्यासारखा झाला. आणि एवढे निकाल माझ्यासारखे झाले असताना भूमी लेख अभिलेखवाले वडूज यांनी नकाशे 1997 सालचा नकाशा आणि कागदपत्र खोटे ठरवून मला जमीन खडकाळ आणि वाईट प्रकारचे देतात आणि माझी फसवणूक ही तुम्हाला खाली जमीन दिलेली आहे, ती जमीन 2000 साली घातलेली ती चुकून घातलेली आहे, असे खोटे डॉक्युमेंट तयार करून माझी फसवणूक केल्या जाते आहे. त्यासाठी मी आज उपोषणाला या ठिकाणी थांबलेलो आहे, बसलेलो आहे.